नाही बीजेपी एकीकडे आणि देश एकीकडे अशी ती लढाई राहिली आहे आणि म्हणून मी त्या गोष्टीचा धिक्कार करते आणि आपण इथे आलात उद्या ह्याच संदर्भात सकाळी साडेआठ वाजता आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी आहोत तिथून आम्ही एक शांततेत एक मार्च करणार आहोत कलेक्टर ऑफिस पर्यंत आमच्या सगळ्यांच्या हातात ही प्रतिमा बाबासाहेबांची असेल आणि आम्ही शांततेत जसं आम्ही संसदेत सा, सा केलं तसं आम्ही उद्या या ठिकाणी महाराष्ट्रातच नाही पण देशभरात आम्ही सगळे बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून कलेक्टर ऑफिस पर्यंत हे शांततेत एक आ, मार्च करणार आहोत आणि कलेक्टरांना पत्र देणार आहोत अमित शहाजींचा राजीनामा माग, मागत मागताना आणि त्यांनी माफी मागितली पाहिजे हे पण आम्ही त्या ठिकाणी आग्रह खाते आग्रह धरणार ज्या दिवशी घेतला त्यांनी स्वामीसाठी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी असं म्हटलं की काँग्रेसनं सगळ्या बाबतीची मोडफोड केली आहे त्यांना जेवढं आम्हाला तेवढंच फक्त वाक्य घेऊन आमचं जर घेतला काँग्रेसनं बाबासाहेबांना आम्हासाठी जे जे काही केलंय त्या सगळ्या गोष्टीचा संदर्भ त्यांनी दिला तुम्ही बघितलं असेल पहिल्यांदाच बीजेपी जी आहे ती बॅकफुट वर गेली आहे मोदीजींनी कधी ट्वीट केलं नाही आजपर्यंत असं काही झालं तर त्यांनी ट्वीट केलं आपण म्हणतो बीजेपी एक हडलमध्ये गेली आणि त्याच्यानंतर हे खूप काही प्रयत्न केले टेन्शन ह्याच्यातून बाजूला करण्यासाठी खूप काही केलं पण अजूनही त्यांना ते जमलंच नाही आहे कारण का, का लोकांच्या समोर आता ते उघडे पडले हाती के दात दिखाने के एक आणि खाने के एक असं पूर्णपणे ते उघडे पडलेत आम्ही गेले पाच दिवस त्यांना विचारतोय मागतोय आर एस राज्यसभेच्या आर की ते स्पीच द्या लोकांसमोर येऊ देत रेकॉर्डवर जे रेकॉर्ड होतं नशिबाने तुम्ही त्या दिवशी सगळ्यांनी पकडलं राज्यसभेमध्ये जे खरं भाषण झालं आज तगाय ते आम्हाला प्रोसिडिंग्स देत नाहीत आणि तुम्हाला माहितीये बीजेपीचं बॅक ऑफिस नेहमीच आमचे नेते राहुलजी असतील कोणी असेल ते ट्विस्ट करतात मॉफ करतात तर त्यांना ही सवय आहे म्हणून ते आम्हाला सांगताय की तुम्ही तसं करताय पण हे सगळं लोकांसमोर हे दिसलं जे अमित शहाजी बोलले आणि ज्या पद्धतीत बोलले म्हणून मी मुद्दामून आज आम्ही तुम्हाला ते दाखवलं तर जे सत्य आहे त्यांचा खरा चेहरा आता आलाय तुम्ही कितीही त्यांनी प्रयत्न केला तरी आता लोक फसणार नाही किंवा त्यांच्या आरोपावर आम्ही आम्ही सातत्याने खरगे साहेबांचं सा भाषण असेल राहुलजींचं असेल प्रियंकाजी असेल अनेक काँग्रेस नेत्यांचं भाषण आहे आणि तुम्ही ते ऐकू शकता राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये की ज्या पद्धतीत बीजेपीने वारंवार संविधान आणि बाबासाहेबांचा सा अपमान केला ते रेकॉर्डवर आहे ते हिस्ट्रीमध्ये आहे आणि भाजप जसं मी म्हणाली काही त्यांना मिळालं नाही तर खोटे आरोप आणि त्यांच्या आरोपाला काही तथ्य नाही आहे तुम्ही इतिहासात जाऊन बघू शकता तुम्ही संसदेच्या सगळ्या रेकॉर्ड मध्ये जाऊन बघू शकता ते जे बोलतात त्याला काही तथ्य नाही आहे पण हे आज तुमच्या समोर आहे की ज्या पद्धतीत आर एस एस चे जे आहेत गोवालकर जी असतील ते म्हणाले की संविधान कचरे के डब्बे मे डालणे जैसा आहे संविधान हे भारतीय नाही आहे हे पण त्या ठिकाणी ते म्हणालेले त्याच नंतर ते म्हणाले आम्ही तिरंगा मानत नाही तिरंगा अशुभ आहे कारण का त्याच्या तीन वेगळे रंग आहेत आम्ही तीन शब्द म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश का अशुभ आहेत का आपल्या माथ्यावर जे तीन हे येतात ते अशुभ आहेत का हे मला त्यांना विचारायचं आहे आणि म्हणून तुम्ही बघता की अलीकडच्या काळातच आर एस तिरंगा आपला जो तिरंगा आहे तो फडकवला नाही तर त्याआधी त्यांनी तिरंगा किंवा संविधानात विश्वासच ठेवला नाही आणि आता बेसिक स्ट्रक्चर जे आहे कॉन्स्टिट्यूशनचं ते बदलण्याचं पण कड कारस्थान भाजप करत आहे तर ह्यावरून तुम्हाला कळतं की कोण खरं रा संविधानाला राखण करत आहे आणि कोण संविधान बदलण्याचा प्रयत्न करत आहे तुम्ही बघा देवेंद्र फडणवीसजींची शपथविधी झाल्यानंतर पाच दिवसानंतर परभणी जे प्रकरण घडलं त्याचा पण आम्ही निषेध करतो हे जे अँटी कॉन्स्टिट्यूशन अँटी बाबासाहेब जे आता विचार आहेत ह्यांना वाव कुठेतरी मिळायचा प्रयत्न करताय ह्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये मी सूर्यवंशीजींना पण श्रद्धांजली अर्पित करते उद्या आमचे नेते राहुलजी गांधी परभणीला येणार आहेत कस्टोडियल डेथ झाली तिथे कोंबिंग ऑपरेशन पण मोठ्या प्रमाणात झालं त्याची तीव्र चौकशी झाली पाहिजे या मताची मी आहे आणि आम्ही सगळेच आहोत आणि तुम्ही बघू शकता की ज्या भाजप आल्या आल्या महाराष्ट्रात सत्तेत आल्या आल्या ह्या सगळ्या घटना तुम्हाला घडताना दिसत आहे ह्याच्या या घटनेचा निषेध कुठेही सत्ताधाऱ्यांकडून होताना दिसत नाहीये उलट त्याला परत एकदा पुन्हा एकदा वेगळं वळण कुठेतरी काल विधानसभेमध्ये आपल्याला सीएमनी देताना आपल्याला बघित आपण आपल्याला दिसलं आप जे शरद पवार यांनी केले होते राहुल गांधी अशी चर्चा एकंदरीत सुरू होती नाही नक्कीच ईव्हीएमची लढाई पण ही काँग्रेस वर्सिस बीजेपी राहिली नाही आता लोकांना पहिल्यांदा असं झालं असेल की महाराष्ट्रात जो पक्ष सत्तेत आला जल्लोष फक्त त्यांनी केला लोकांनी कुठेही जल्लोष केला नाही लोक दुखी आहेत आणि आम्ही ग्राउंडवर होतो आम्हाला माहिती आहे की कसं एकंदरीत वाईब होती किंवा फिवर होता आमच्या बाजूने प्रतिसाद होता महाविकास आघाडीच्या बाजूने आणि लोक पण आश्चर्यचकित फक्त सोलापूर जिल्हा नाही सगळीकडे आश्चर्यचकित झालं की हे झालं कसं हा ईव्हीएमचा सी एम आहे आणि ईव्हीएमच्या विरोधातली लढाई आम्ही रस्त्यावर आणणारच आहोत आता आम्ही संसद चालू होती म्हणून पण त्या दरम्यान हे गंभीर अमित शहाकडून हे वक्तव्य आलं आणि आता लगेच आम्ही उद्या आमची सी डब्ल्यू सी आहे बेळगावमध्ये कारण का महात्मा गांधींना काँग्रेसचे सी डब्ल्यू सीचे अध्यक्ष होऊन शंभर वर्ष होत आहेत तर त्याच सी डब्ल्यू सीमध्ये आणि रॅली पण आहे धोरण आम्ही ईव्हीएमच्या जी लढाई रस्त्यावर कशी आणायची त्याबद्दल आम्ही धोरण ठरतो तुम्ही ज्या पद्धतीने आंबेडकर विषयावर पक्षपणे काँग्रेस समोर येताना दिसते पण त्याच पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आरक्षणाच्या मुद्द्यावर अभ कळलं ह्या निर्णयावर कोणीच कुठलाच नेता काँग्रेसचा याच्यावर बोलायला भाष्य करायला तयार नाही पण आंबेडकर विषयावर बोलायला तयार आहे नाही जे सुप्रीम कोर्टचं जे ट्रान त्यावेळेस झालेलं इंटरप्रिटेशन त्यावर आमचे जे तज्ज्ञ असतील मग चिदंबरमजी असतील मनीष तिवारीजी असतील त्यांनी व्यवस्थित त्याबद्दल ट्विट पण केलेलं आमच्या मीटिंग्स पण झाल्या त्याच्याबद्दल कि, कित कितपत आम्हाला पटतंय आणि कितपत आम्ही आम्ही विरोध करतोय त्याबद्दल पण व्यवस्थित क्लॅरिटी होऊन त्यावेळेस धोरण ठरव केलं आणि कदाचित तुम्ही पिकअप नसेल केलं पण प्रत्येक पेपरमध्ये पण आमची भूमिका त्यावेळेस जाहीर झाली येणाऱ्या दिवसात नक्कीच जात झाली अजून नाही उद्या अधिवेशन झाल्यावर काय होते मुख्यमंत्री ठरतात उपमुख्यमंत्री ठरतात परभणी सारख्या घटना होतात बीएसारख्या घटना होतात त्यांनी पण काल खाते वाटप झालं वाटपंत्री पद फडणवीस साहेबांकडे लिहिलेल्या काल गड़ ते सगळे खाते मध्ये बिझी होते आणि तिथे बीड घडत आहे परभणी घडत आहे त्याच्याकडे कोणालाही लक्ष देण्याची म्हणजे वेळच नाही आहे त्यांच्याकडे सत्तेसाठी एवढे हापापले की त्यांचे वेगळेच कार्यक्रम सुरू आहेत पण आजचा जो विषय तो संविधानबद्दल आहे आणि बाबासाहेबांबद्दल जे वक्तव्य झालं त्याच्याबद्दल आहे तर मी आग्रहाची विनंती करते की आपले प्रश्न पुण्णादा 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 ते रेकॉर्डवर आहे विमानसेवा असेल पाण्याचे मुद्दे असतील टेक्स्टाईल पार्टचा विषय असेल अम, अम, माझ्या भाषणात अनेक असे असे, असे सोलापूरशी निगडीत विषय जे एवढे वर्ष मांडले गेले नव्हते संसदेत ते मला यावेळेस तुमच्या आशीर्वादाने मांडण्याची संधी मिळाली आणि नक्कीच त्या गोष्टीला यश मिळेल मला खात्री आहे आणि मी भांडून सोलापूरसाठी त्या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर आणि हवी विमानतळ सुरू होईल झालं पाहिजे अशी मागणी करणाऱ्या म्हणून लोकसभेमध्ये म्हणतात की सेवा सुरू झाली पाहिजे कशाबद्दल म्हणजे सुरुवातीला म्हणत होत होडगी नको गोरामध्ये पाहिजे मी असं आम्ही असं कधीच बोललो नव्हतो तुम्ही थोडासा गैरसमज झालाय तुमचा होडगी विमानतळ झालं पाहिजे आणि त्यासोबत इंटरनॅशनल एअरपोर्ट जे आहे ते बोरामणी म्हणजे बोरामणी होईपर्यंत होडगी तर सुरू ठेवा ना आणि तुम्ही दोनदा झालेल्या एअरपोर्टचंच इनॉग्रेशन करता इलेक्शनच्या आधी तुमचा जुमला होतो की एअर सर्व्हिस चालू होणार आहे अजूनही तुमचे पाचही आता साय आमदार निवडून आले तरी तुमची अजून एअर सर्व्हिस सुरू झाली नाहीये मग बीजेपीचा हा जुमलाच समजावा तुम्ही एअरपोर्ट मोदीजींना त्या ठिकाणी ऑनलाईन काहीतरी का करवलं वाटतं मला वाटतं आणि अजूनही तुमची एअरपोर्ट सेवा एअरलाईन सर्व्हिस त्या ठिकाणी सुरू झाली नाही आहे आता शेवटी आम्हालाच करावा लागेल आणि आम्ही मागच्या वेळेस करून दाखवलं आणि ह्यावेळेस पण करून दाखवू नैतिक जबाबदारी म्हणून नाना हे प्रदेश अध्यक्ष पदाची राजीनाम्याची भाषा करतायत की महाराष्ट्रामधून गेलेल्या आमदारांचा विरोध म्हणून म्हणून एक विषय नाना भाऊ मी जे जस काँग्रेस पक्षाचा किंवा इंडिया अलायन्सचा जो काही महाविकास आघाडीचा जे काही पराभव झाला सगळ्यांची जबाबदारी असते की ते राजीनामा ऑफर करतात की मी नैतिक जबाबदारी घेतो म्हणून त्याच अनुषंगाने त्यांनी ते केलं असावं आपका लोकसभा के क्या आप, आप संभल मांगोगे जब भाषण दे रही थी तब स्पीकर साहब मुझे बोलने नहीं दे रहे थे सामने से भी विरोध हो रहा था मैंने कहा कि वो बार बार इंदिरा जी का नाम लेते हैं इमरजेंसी को लेके और मैंने ये कहा कि इंदिरा जी ने तो माफी मांगी और फिर वो थर्ड मेजोरिटी से चुन के आई आप कब माफी मांगोगे संभल के लिए आप कब माफी मांगोगे मणिपुर के लिए आप कब माफी मांगोगे हथरस के लिए आप कब माफी मांगोगे उन्नाव के लिए आप बीड के लिए परभणी के लिए कब माफी मांगोगे आप बदलापुर के लिए कब माफी मांगोगे मैंने पूरा का पूरा आप पढ़िए है ठीक से और सुनिए ठीक राहुल गांधी राहुल गांधी मुंशी बड़ा प्रचंड त्या ठिकाणी आरोग्य विभागाला चित्र दिसते आणि औषधाचा पुरवठा झाल्याचं चित्र जे आहे ते दिसून आले हे अहवाला हा खूप महत्वाचा आजच आजच मला असं वाटतं ही ब्रेकिंग न्यूज आली आहे आणि त्याच्याबद्दल नक्कीच आम्ही संसदेत आवाज उचलणार हो। आहोत आणि जे काय यांचा भोंगळ कारभारकडे चाललाय मागच्या वेळेस पण तुम्ही बघा पब्लिक हेल्थ असेल मेडिकल एड्युकेशन असेल खूप वाईट त्या ठिकाणी झालेलं अर्धी पदं तर रिक्त आहेत जे प्राथमिक आरोग्य केंद्र गावोगावी असतात तिथे डॉक्टर पण नसतात नर्स नसतात तिकडे इक्विपमेंट्स असतात आपल्या सिव्हिल हॉस्पिटलची बघा अवस्था काय झाली आहे आणि एवढं जर गंभीर असेल तर हे फक्त पदाची टेंडर उचलण्यासाठीच मंत्रीपद घेत असतील असं मला वाटतं लाडकी बहीण सावत्र झाली असं मला वाटतं सगळ्यांना माहिती होत की लाडकी बहीण हे पण इलेक्शनच्या आधी एक इलेक्शन जिंकून येण्यासाठीच एक प्रयत्न होता त्यांनी प्रत्येक बाबतीत इलेक्शन मॅनिप्युलेट करतात ईव्हीएम असेल लाडकी बहीण असेल आणि आता तुम्ही बघता अतिवृष्टीचे पैसे अजून मिळाले नाही आहेत जो नैसर्गिक आपत्ती झाली जनावरं गेली पिकं गेली त्याचे अजून पैसे मिळाले नाही आहेत पीएम किसानचे हप्ते मिळाले नाही आहेत मग हे पैसे गेले कुठे ही काय ह्या सरकारकडून सोलापूरला नेहमी दुर्लक्ष करण्यात येतं हे काँग्रेसच्या वेळेस कधीच झालं नव्हतं त्यावेळेस तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पद मिळालं होतं आणि सोलापूरकडे एअरपोर्टचं असेल आणि इकडचं जे भाजपचं नेतृत्व आहे ते सक्षमरित्या काम पण करत नाही आणि त्यांच्यामध्येच मला असं वाटतं खिच्या ताण चालले आहे आणि म्हणून त्या ठिकाणी दुर्दैव सोलापूरकरांचं ह्यांच्या अंतर्गत भांडण्यामुळे सोलापूरकरांचं नुकसान होतोय पण विसरू नका खासदार काँग्रेसची आहे सोलापूर शहर सोलापूर शहर

पुन्हा एकदा हे गब्बर सिंग टॅक्स असेल नोटाबंदी असेल हे सगळे जे निर्णय होते हे असंविधानिक होते आणि म्हणून ह्याच्यावरून स्पष्ट होतं की ते किती अँटी कॉन्स्टिट्यूशन आहेत आणि जे हुकुमशाही किती मोठ्या पद्धतीत चालले हे सगळे जे विषय असतील जीएसटी असेल नोटबंदी असेल अनेक असे विषय हे किती हुकुमशाही अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी ही भाजप करत आहे मला असं वाटतं आता संविधानाचा विषय मी मी या प्रेस कॉन्फरन्सचा दर्जा खाली नाही मी पुन्हा एकदा पुन्हा एकदा म्हणते भाजपला आम्हाला तुमचा स्वर्ग नको हो हे बीजेपी वाले आपल्या राष्ट्रीय दैवताचे नावे फक्त फॅशन म्हणून घेत असतात पण आम्ही त्यांना पोचतो ज्या बाबासाहेबांच्या क्रांतिकारक विचाराने आणि परिश्रमाने या देशातील तमाम दलित बांधवांना हजारो वर्षाच्या खच्चीकरणातून बाहेर काढून त्यांना त्यांचा आत्मसन्मान मिळवून दिला त्या सर्व भीम सैनिकांना तुमचा स्वर्ग नको हो। आमच्या मनगटाच्या ताकदीवर आम्ही या देशालाच स्वर्ग बनव जय हिंद जय महाराष्ट्र जय